सगळ्यात आधी गुगलवर MSEB new connection search करायचं आहे. आलेली पहिलीच link new connection request mahadiscom.in यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन कनेक्शनसाठी apply करण्यासाठीचा अर्ज ओपन होईल. इथे ज्या उद्देशासाठी connection घ्यायचा आहे तो उद्देश म्हणजे घरगुती म्हणजे डोमेस्टिक, नॉन डोमेस्टिक म्हणजे कमर्शियल, इंडस्ट्रीयल यापैकी ज्यासाठी आपल्याला connection त्या ऑप्शनला टिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर consumer category LT supply select करायचं आहे. सर्व्हिस रिक्वेस्टेडमध्ये new connection परमनंट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं नाव, पूर्ण नाव व्यवस्थित, आपला व्यवसाय, आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नियरेस्ट कंझ्युमर नंबर, जवळचा ग्राहक नंबर. आपल्या घरापासून सगळ्यात जवळचा असणारा ग्राहक, त्याचा 12 अंकी ग्राहक नंबर इथे टाकायचा आहे. त्या ग्राहक नंबरवरती ठरणार आहे की आपला अर्ज कुठल्या ऑफिसला जाईल. MSEDCLच्या ऑटोमेटेड सिस्टीममधून तो अर्ज जातो, त्यामुळे ग्राहक नंबर योग्य असावा याची खात्री करा. यानंतर ज्या ठिकाणी connection घ्यायचं आहे तेथील पत्ता पूर्ण अगदी जवळच्या खुणांसहित व्यवस्थित टाईप करायचा आहे. जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड येणाऱ्या ड्रॉपडाऊनच्या ऑप्शनमधून सिलेक्ट करायचे आहेत. इथे आपला चालू असलेला आणि सध्या सोबत असलेला मोबाईल नंबर एंटर करायचा. ज्या ठिकाणी connection घ्यायचं आहे तो पत्ता आणि ज्या ठिकाणी बिल यायला हवा आहे तो पत्ता एकच असेल तर या चेकबॉक्समध्ये टिक करायचा आहे. नंतर टाईप ऑफ प्रिमाइसमध्ये स्वतःची जागा असेल तर ओन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. कंझ्युमर सब कॅटेगरीमध्ये रेसिडेन्शियल सिलेक्ट करायचा आहे. ॲक्टिव्हिटी टाईपमध्ये सुद्धा रेसिडेन्शियल सिलेक्ट करायचं आहे. ॲक्टिव्हिटी ग्रुप टाईपमध्ये ग्रुप हाऊस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲक्टिव्हिटीमध्ये इंडिपेंडेंट बंगलो म्हणजे स्वतंत्र बंगला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. गो ग्रीन सर्व्हिस घ्यायची असेल तर येसला टिक करायचं आहे, नसेल तर no ला टिक करायचं आहे. मल्टीपार्टी किंवा ट्रायपार्टी सेकंडरी कंझ्युमर आहे का या ऑप्शन्सला कंपल्सरी no ला टिक करायचं आहे. आपण स्वतः मीटर विकत घेणार असाल तर येसला टिक करायचं आहे. Mahavitaran चे मीटर घ्यायचं असेल तर no ला टिक करायचं आहे. ज्यांच्या नावे नवीन connection मागणी करत आहे त्यांच्या नावे जुनी काही थकबाकी असेल तर येसला सिलेक्ट करायचं आहे, अन्यथा no ला टिक करायचं आहे. ज्या ठिकाणी नवीन connection घ्यायचं आहे त्या ठिकाणी काही जुनी थकबाकी असेल तर येसला टिक करायचं आहे, नसल्यास no ला टिक करायचं आहे.
आपल्याला जितका लोड सँक्शन करायचा आहे तितका लोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. 8 किलोवॅटपर्यंत सिंगल फेज आणि 8 किलोवॅटच्या वरती जर लोड असेल तर खाली supply type 3 phase select करावा लागतो. आपल्याला आधार लिंक करायचं असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे, अन्यथा न टिक करता पुढच्या स्टेपला गेलं तरी चालेल. इथे I agree to the terms and condition या ऑप्शनला टिक करायचं आहे. आपण अर्ज कुठे भरतोय त्या ठिकाणचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जनरेट OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. आलेला OTP इथे टाईप करून सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. आपले application नोंद होऊन आपल्याला एक युनिक application नंबर मिळून जाईल, तो नंबर नोंद करून ठेवायचा आहे. आता पुढच्या पानावर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथे अपलोड documents या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे परत एकदा आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. या पानावर आपले ओळखपत्र आणि जागेचा ताब्याचा पुरावा हे दोन कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत. लक्षात ठेवा, कागदपत्रांची साईज 300 KBच्या वरती असू नये. कागदपत्र हे सॉफ्ट कॉपीमध्ये एकतर इमेज किंवा PDF या दोन स्वरूपात चालू शकतील. टेस्ट रिपोर्ट हा कंपल्सरी नसलेला पेपर आहे. दोन्ही पेपरवरचे सिलेक्ट केल्यानंतर अपलोड ऑल documents या बटनावरती क्लिक करायचं आहे. थोड्याच वेळात आपले डॉक्युमेंट अपलोड होतील. डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर डॉक्युमेंट अपलोडेड सक्सेसफुली असा मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपण केलेल्या अर्जाची फी भरणे. जोपर्यंत आपण फी भरणार नाही तोपर्यंत आपला अर्ज हा अपूर्ण आहे असे ग्राह्य धरण्यात येईल. या ठिकाणी आपला application नंबर टाकून तसेच दिलेला कॅप्चा टाईप करून क्लिक here या बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईलवरती आलेला OTP टाकून OTP verify करायचा आहे. OTP verify केल्यानंतर आपल्याला पेमेंटच्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. इथे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनसमोर टिक करून पे नाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी online पेमेंट करण्यासाठी विविध पर्याय दिले जातात, जसे internet banking, credit card, debit card, UPI. सर्वात सोपा पर्याय हा UPI आहे. तुम्ही तो निवडावा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन, किंवा आपल्याला जो पर्याय योग्य वाटेल तो पर्याय निवडून आपण पेमेंट करायचा आहे. एकदा आपल्याकडून पेमेंट झालं की आपली अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली असं समजायचं. त्यानंतर पुढील 3 दिवसामध्ये Mahavitaran च्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकडून आपल्या ठिकाणचा, म्हणजे अर्ज ज्या ठिकाणी कनेक्शनसाठी केलेला आहे त्या ठिकाणचा सर्वे होऊन तिथून पुढच्या 3 दिवसांमध्ये आपल्याला connection देणं हे त्यांच्यासाठी बंधनकारक आहे.
फक्त अट इतकीच आहे की तुमचे connection देण्यासाठी नवीन डाम किंवा इन्फ्रास्ट्रक्चर काही उभं करावं लागू नये. फक्त सर्व्हिस connection असेल तर पुढच्या 3 दिवसांमध्ये आपलं मीटर बसवून दिलं जातं. व्हिडिओ आपल्यास माहितीपूर्ण वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.